तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं अवघा देश आणि Maharashtra अक्षरशः राममय झाल्याचं चित्र आहे. nashik शहरातील देवळाली गाव पंचक्रोशीतील एक आध्यात्मिक आणि धार्मिक गाव म्हणून सर्वत्र ओळखलं जातं. अयोध्येतील राम मंदिरात संपन्न झालेल्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या आनंदात सहभागी होत देवळाली गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सरोज आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध मान्यवरांनी जागृत देवस्थान असलेल्या श्री दांड्या मारुतीची आरती भक्तिभावानं संपन्न केली आणि त्यानंतर ग्रामस्थ भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिवाय जवळच असलेल्या श्रीराम मंदिर येथे सुद्धा विविध कार्यक्रमांसह संगीत भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजन, नियोजन आणि यशस्वीतेसाठी चंद्रकांत डबे, दत्तात्रय गीते, दत्ता आचट, सुनील मंडलिक, दिनकर गाडेकर, अतिश कदम, अनिकेत आसवले, गणेश बोरसे, कृष्णा कुमट, बाबा नगरकर, अभिजित बरकंड, गुलाबराव जावरे, श्रीकांत किरवे आणि मंगेश लांडगे यांच्यासह श्री निवृत्तीनाथ सत्संग सेवा मंडळ आणि देवळाली गाव ग्रामस्थ पंच कमिटीनं परिश्रम घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं.
आज संपूर्ण भारतभरामध्ये श्री रामांच्या नावाचा जयघोष सुरू आहे. संपूर्ण भारत हे भगवमय झालेलं आहे. आज अतिशय आनंदाचा दिवस संपूर्ण भारतातल्या प्रत्येक जनतेसाठी आहे. आज प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीमध्ये अयोध्येमध्ये राम मंदिराचं आणि राम मूर्तीचं हे प्रतिष्ठापना झाली आणि आज सर्व भारतभर जल्लोष आणि उत्साहामध्ये सर्वजण दंगून गेलेले आहेत. त्याच निमित्ताने आज माझं जन्मभूमी असलेलं माझं देवळाली गाव, या देवळाली गावामध्ये प्रभू श्रीरामांच्या महाआरतीचं, महाप्रसादाचं, त्याचबरोबर दंडे मारुतीचं महाआरतीचं नियोजन केलेलं होतं आणि संपूर्ण देवळाली गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व पंच कमिटीचे सदस्य, सर्व मान्यवरांच्या उपस्थित महाआरतीचं इथे संपन्न झालेली आहे आणि सर्वजण अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये जी भजन संध्या आयोजित केलेली आहे, रामनामामध्ये आज पुन्हा दंग झालेले आहेत. मी आज या दिवसाच्या निमित्ताने, या पावन दिवसाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. प्रभू श्रीराम सर्वांना सुख समृद्धी आनंद देव हीच प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रार्थना आणि माझ्या देवळाली गावाच्या वतीने संपूर्ण तालुक्याला, संपूर्ण जिल्ह्याला आजच्या या दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज
Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.